आमदार रवी राणा यांनी काँग्रेस आणि त्यांच्या नेतृत्वावर जोरदार टीका केली. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत हे काँग्रेसच्या लोकांनाही माहीत नाही, असे म्हणत त्यांनी त्यांच्या नेतृत्व क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. चिखलदऱ्याच्या गरजांचा त्यांना अभ्यास नसल्याचा आरोपही त्यांनी केला. रवी राणा यांनी सांगितले की देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून चिखलदऱ्याचा विकास सुरू झाला असून तो अधिक वेगाने व्हावा यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांनी चर्चा करून भाजप उमेदवार आल्हाद कलोती यांना पाठिंबा दिला. तसेच काँग्रेसच्या 9 ते 10 उमेदवारांपैकी अनेकजण चिखलदऱ्यात नसल्याची टीकाही त्यांनी केली.
काही चिखलदऱ्याच्या नगरसेवकाला किंवा नगराध्यक्ष जे उमेदवार होते काँग्रेसचे, एक रुपया कोणाला दिला नाही आहे. सातत्यानं 5 वर्ष त्या चिखलदऱ्याच्या समस्या नवनीत राणा सोडवतात, राज्याचे मुख्यमंत्री सोडवतात. एक आमदार म्हणून मी नेहमी चिखलदऱ्याचे प्रश्न मांडतो. त्या सगळ्या संबंधाला जपून काँग्रेसच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपसोबत पाठिंबा दिलेला आहे, त्या विड्रॉ घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी आमच्या विकासाच्या नियोजन, विकासाचं विजन याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. म्हणून यशोमतीताईंचं जे म्हणणं आहे, मला असं वाटतं की एखाद्या पक्षामध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा जिल्ह्याच्या हितासाठी जेव्हा एखाद्या पक्षासोबत जवळीक असते तर ती कशासाठी असते? जनतेच्या हितासाठी असते. म्हणून कोणी कोणाला कुठे बांधायची एवढी ताकद नाही आहे. भाजप हा खूप मोठा पक्ष आहे. देशामध्ये आज तुम्ही पाहिलं तर बिहारमध्ये काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ज्या ठिकाणी MIMच्या सीटा जास्त आहे, काँग्रेसच्या कमी आहे. म्हणून यशोमतीताई सुद्धा बिहारमध्ये प्रभारी म्हणून गेल्या होत्या, त्या ठिकाणी त्यांनी दिवा लावला नाही. तिवसा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती जी आहे ते तुम्ही पाहिलेलं आहे कशा परिस्थितीमध्ये. म्हणून कोणाला कोणी खुट्यावर बांधल्यापेक्षा त्या जेव्हा उद्धव ठाकरे गव्हर्नमेंटमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा मंत्री होत्या तेव्हा तुम्ही पाहिलं की जोर जबरदस्ती सोडा, त्या ठिकाणी हनुमान चालिसा प्रकरणामध्ये 14 दिवस जेलमध्ये टाकला मला. तेव्हा त्या मंत्री होत्या अमरावती जिल्ह्याच्या. एका महिला खासदाराला जेलमध्ये टाकल्यानंतर तेव्हा त्यांना दादागिरी लक्षात आली नाही, तेव्हा हुकुमशाही लक्षात आली नाही. त्या जोर जबरदस्तीनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं आमच्यावर केसेस दाखल केल्या तेव्हा ते त्याच्यावर काही बोलल्या नाही. पण आता लोकशाही पद्धतीनं काँग्रेसचे नगरसेवक जर सरेंडर होत आहे, लोकशाही पद्धतीनं भाजपवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे, तर त्याला मला असं वाटतं जोर जबरदस्ती नाही आहे, कुठला पैशाचा व्यवहार नाही आहे, कुठली दादागिरी नाही आहे. लोकशाही पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे, लोकशाही पद्धतीनं पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळं अशी टीका टिप्पणी करून काही अर्थ नाही आहे. चिंतन करायची वेळ हर्षवर्धन सपकाळावर आलेली आहे, चिंतन करायची वेळ यशोमती ठाकूरवर आली आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सांगतो, आज तर चिखलदऱ्यांचे नगरसेवक हे भाजपसोबत आलेले आहे काँग्रेसचे. येणाऱ्या 6 महिन्यात यशोमतीताई ठाकूर सुद्धा भाजपमध्ये येतील. तुम्ही
काँग्रेसच्या उमेदवारांना सन्मानाने भाजपमध्ये घेतले जाईल, असे ते म्हणाले. चिखलदऱ्यात काँग्रेसच्या तिकिटावर कोणी लढायला तयार नाही, असा दावा त्यांनी केला. तसेच माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्यावरही त्यांनी टीकास्त्र सोडत त्यांनी बिहारमध्ये प्रभारी म्हणून दिवा लावला नाही, असा खोचक आरोप केला. ठाकूर मंत्री असताना आम्ही हनुमान चालिसा म्हटली म्हणून आम्हाला 14 दिवस जेलमध्ये टाकलं, त्यावेळी त्यांना दादागिरी दिसली नाही, असे रवी राणा म्हणाले. काँग्रेसचे उमेदवार लोकशाही पद्धतीने भाजपकडे येत असल्याचा दावा करत सपकाळ व ठाकूर यांनी आत्मचिंतन करावे, असे आवाहन त्यांनी केले.
मध्ये बोलल्या होत्या की मला या दिवशी तिकीट पाहिजे. इलेक्शनच्या आधी सुद्धा त्या अनेकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशानं ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे, बिहारमध्ये त्या ज्या फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहे. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसवर लढावं लागून आलं. अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे. आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर ह्या भाजपमध्ये दिसतील.
तर आमदार रवी राणा यांच्या टीकेला काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी उत्तर देत जोरदार शब्दात टीका करत हल्लाबोल केला. आमच्या भावाला जोक मारायची सवय आहे, नाटक नौटंकी सगळे प्रकार करायची सवय आहे, अशा शब्दात त्यांनी रवी राणांवर शाब्दिक प्रहार केला. रवी राणा कोणत्या पक्षात आहेत हे त्यांनीच ठरवावे, अशी टोलेबाजी करत ठाकूर म्हणाल्या, आजची वस्तुस्थिती अशी आहे की भाजपने संपूर्ण अमरावतीचा पक्ष राणा दाम्पत्याच्या खुट्याला बांधून ठेवला आहे. तसेच त्या म्हणाल्या की रवी राणा करत असलेली गुंडागिरी जनतेला अजिबात पसंत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी अप्रत्यक्ष निशाणा साधत म्हटले, आदरणीय मुख्यमंत्री यांनी अख्खा अमरावतीचा पक्ष राणा दाम्पत्याच्या खुट्याला बांधला आहे. पुढे बोलताना त्यांनी रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या भवितव्याबाबतही टिप्पणी केली. काळ्या दगडावरची पांढरी रेष म्हणताय, पण माझी पांढऱ्या दगडावरची काळी रेष अशी आहे की भाजपचा तुमचा उपयोग संपला की भाजप तुम्हाला फेकून देईल, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले.
आमच्या भावाला जोक मारायची सवय आहे, अफवा, गोंधळ, नाटक, नौटंकी सगळ्या गोष्टी करायची सवय आहे. असं आहे, तुमचा पक्ष नेमका कोणता हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आजची वस्तुस्थिती ही आहे की भाजपनी त्यांचा पक्ष रवी राणा, नवनीत राणाच्या खुटाले बांधलेला आहे. आता राहिला विषय माझा, मी जन्मली इथे, मरणार इथेच आहे. सत्य काय आहे ते लोकांना माहिती आहे. आणि तुम्ही जी गुंडागर्दी, दादागिरी करतायत हे लोकांना अजिबात आवडत नाही आहे. आदरणीय आदरणीय आमचे मुख्यमंत्री यांनी अख्खा पक्ष अमरावतीचा रवी राणा, नवनीत राणाच्या खुट्याले बांधलेला आहे, हा विषय आहे. आता तुम्ही म्हटला काळ्या दगडावरची पांढरी रेष, मी म्हटलो पांढऱ्या दगडावरची काळी रेष अशी आहे की जेव्हा भाजपचा तुमचा उपयोग संपून जाईल तेव्हा भाजप तुम्हालाच फेकटून देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.